शॉर्ट सर्किटमुळे ऊस जळून खाक, शेतकऱ्यावर दुहेरी आघात. हिंगोलीच्या सोनेगाव येथील प्रकाश ज्ञानोजी सदावर्ते यांचा 1.5 एकर ऊस शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झाला आहे. जीर्ण झालेल्या विद्युत तारा ऊसाच्या शेतात खाली डोंबलेल्या अवस्थेत होत्या. त्या तारांमुळे झालेल्या शॉर्ट सर्किटमध्ये पक्ष्यांच्या किलबिलाटात काही क्षणातच 1.5 एकर ऊस राख झाला. या घटनेमुळे शेतकऱ्यावर मोठं संकट कोसळलं आहे. आधीच अतिवृष्टीमुळे संपूर्ण सोयाबीन पीक वाहून गेलं होतं आणि आता ऊसही जळून गेला. कारखान्याला देण्यासाठी तयार झालेला 10व्या महिन्याचा ऊस राखेत परिवर्तित झाल्याने शेतकऱ्याचं मनोबल खचलंय. 2 दिवसावर आलेला लेकीबाळीचा दिवाळीचा सण आनंदाचा क्षण असायला हवा होता, पण या दुर्दैवी प्रसंगामुळे तोही कसा साजरा करावा असा प्रश्न प्रकाश सदावर्ते यांच्यासमोर उभा राहिलाय. झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी ते सरकारकडे विनवणी करत आहेत. मात्र त्यांच्या डोळ्यात आता अश्रू दाटले आहेत. संपूर्ण ऊस जळून खाक झाल्यानंतर शेतकऱ्यांना मदत केव्हा आणि कशी मिळेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
प्रकाश ज्ञानोजी सदावर्ते, राहणार सुनेगावकर. माझ्या शेतामध्ये गट नंबर 54, माझ्या शेतामध्ये ऊस आहे. हा मी फार कष्टानं असं त्याला लहानाचं मोठं केलेलं आहे आणि आता माझ्या शेतामधून लाईनचा कितीक वेळेस मी तोंडी त्याला तक्रार सांगलेली आहे की माझ्या तार माझा लोंबलेला आहे, पार्किंग होत राहिली वारंवार, की किती वेळा तुम्हाला सांगावं, माझं काही ना काही हानी झाली तर काय करणार मी? सांगून सुद्धा त्यानं दखल घेतली नाही. पहिल्यांदा हे खंबे रवलेले आहेत, फार लांब लांब खंबे रवलेले असे. माझ्या तार असा आऊ थांताळे माझ्या डोक्याला तार लागत आहे, एवढा खाली येतात. आज माझं सोयाबीन होतं ते पूर्ण गेलं. आज माझा उदरनिर्वाह ऊसावर आहे, पण हे ऊसाची आता ही परिस्थिती झालेली आहे. 1 तारखेला कारखाना सुरू होणार आहे. माझा जाता ऊस 10 महिन्यातला ऊस आहे हा. इथं माझा मी 8 एकर माझी जमीन आहे, त्याच्यामध्ये 1.5 एकर माझा इथं ऊस पूर्ण जाऊन खास झालेला आहे. मी करणार काय आता? आता ही दिवाळी आलेली आहे, लेकी बाळीला आणायचं काय, बाजार करायचे काय, खायचं काय? हा, सरकारनं आमच्याकडे काहीतरी या विद्युत मंडळानं आमच्याकडे लक्ष दिले नाही काही. इतकी हानी झालेली आहे माझी, मी काय करणार आता? 10व्या महिन्यातला ऊस आहे सर. हे पंचनामा काल येऊन शनी करून गेले तर काही तितकं आश्वासन त्याने दिलं नाही. आम्ही पुढे प्रोसिजर करतो म्हणून एवढंच आश्वासन दिलं आम्हाला. याच्या पुढे काय करता आणि काय नाही की आता काय होईल ते होईल. आता तर माझे सगळे हातपाय ढिले होऊन गेलेले आहेत. करणार काय? होतं ते सोयाबीन गेलं, आता आहे ते ऊस आता तोंडाला घास आलेला आहे. आता हे लहानाचं मोठं करून रात्रंदिवस पाणी देऊन शेनी ही असे झाले. आता आमचे काय करावं आता आम्ही?
साहेब, आम्ही या ऊसाची तक्रार केलेली आहे. आमचे काका प्रकाश ज्ञानोजी सदावर्ते, राहणार सुनेगाव, यांची शेती 54 गट नंबरमध्ये 8 एकर जमीन असून बाकी सोयाबीन आहे आणि 1.5 एकर ऊस होता. ते ऊससुद्धा या लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळं ते जळून खाक झालेलं आहे आणि या पाण्याच्या अतिवृष्टीमुळे हा सगळं सोयाबीनसुद्धा गेलं आणि या ऊसावर कशी बशी दिवाळी साजरी करण्याचं हे ध्येय आमच्या काकाचं होतं, परंतु या लाईन सर्किटमुळं हे ऊससुद्धा देखील या इथून जळून खाक झालेलं आहे आणि आता दिवाळी कशी साजरी करावी? MSCBला आम्ही अर्ज देऊनसुद्धा त्यांनी दखल घेतली नाही. फार जुने खंबे या ठिकाणी रवलेले आहेत आणि ते वाकलेले आहेत. आऊत हाणते वेळेस ते तार आपल्या डोक्याला लागत आहे, तरी या ABCBने दखल घेतलेली नाही. ABCBला माझी एकच कळकळीची विनंती आहे, हे सर्व खंबे आपण ज्या वाकलेले आहेत ते नीट करून द्यावेत आणि आमच्या काकांना मदत करून द्यावी हीच विनंती आहे.